हाय हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. इकडे बघा माझ्याकडे ड्रेस शिवून एक काठपदरची साडी होती, त्याचा ड्रेस शिवायला आलेला होता, त्याच्यात राहिलेला आहे साडीचा मी इकडे असा वापर करणार आहे. तर इकडे बघा कापड साईडला ठेवलेला आहे मी आणि इकडे माझ्याकडे एक प्लास्टिकची गोणी, म्हणजे तांदूळ गहू जे काय आपण धान्य खातो त्याच्यासाठी प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये आपल्याला ते प्लास्टिकची गोणी येतेच येते, असं काही नाही त्याच्यामुळे. तर इकडे बघा माझ्याकडे ऑलरेडी पहिली कट केलेली होती तीच मी घेतलेली आहे. तर इकडे अशी फोल्ड करून घेतलेले गडी ओपन असले तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. ओपन आपल्याला त्याचे अलग अलग दोन पार्ट करायचे आहेत. तर इकडे बघा मी तेरा इंच लांबी घेतलेली आहे, अशी रुंदी सॉरी, आणि रुंदी तेरा इंच घेतलेले आहे आणि लांबी जी आहे ते दहा इंच घेतलेले आहे. थोडंसं एक्स्ट्रा मी कट केलं आहे, दहा इंच साडे दहा सव्वा दहा आलेलं आहे. साडे नंतर बरोबर मी ते करून घेणार आहे. तर इकडे बघा मी चौकोनी आकारामध्ये कट करून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा आपल्याला दोन पार्ट करून घेणार आहे. त्याचेसुद्धा मी बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही हे सुट्टे सुट्टे करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि इकडे बघा साडे दहा आलेला आहे तर ते दहा करून घेणार आहे मी. आणि इकडे लांबी जी आहे ती दहाची, रुंदी जी आहे ती तेराची घेतलेली आहे. तुमच्या चॉईसनं कमी जास्त तुम्ही छोटी मोठी करू शकता. तर मला जेवढी ही वाटेल तेवढीच मी घेतलेली आहे. तर इकडे बघू शकता व्हिडिओमध्ये बरोबर आपलं झालेलं आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे ते इकडे कापड जे आहे ते मी कट करून घेतलेलं आहे अगोदर आणि याला इस्त्री करायची आहे मला. तर इकडे बघा थोडंसं एक्स्ट्रा कट केलेलं आहे कापड आणि का तरी इस्त्री करायची आहे, मग ते बरोबर होऊन जाईल ते आणि एक्स्ट्राचा आपण नंतर कटच करून टाकतोच आहे. तर इकडे बघा माझ्याकडे बॉर्डर खूप सुंदर आणि क्यूट अशा बॉर्डर आहेत ह्या. ह्याचा मी असा आपल्याकडे खण जर असेल ना ब्लाऊज चोळी किंवा खणाचा किंवा एखाद्या खणाच्या साडीचा तो ब्लाऊज पीस आपण नाही शिवत किंवा असेल तर त्याचासुद्धा फॅन्टॅस्टिक होते ही पर्स बॅग जी आहे ती. तर इकडे बघा सगळं कट करून घेतलेलं आहे, अस्तर कपडा मेन कपडा आणि गोणी जी आहे ती प्लॅस्टिकची, तर ते कट करून घेतलेलं आहे. तर आपल्याला शिवायचं आहे तर साईडला सगळं साईडला ठेवते काढून अस्तर वगैरे. आता मेन आपल्याला काय करायचं आहे, मेन ब्लाऊज पीस जे सा कापड आहे ते काटाचं काटपदरचं काट काट आहे त्याचं ते आणि गोणी जे आहे पहिलं शिवून घ्यायचं आहे एका व्यक्ती अस्तर आपल्याला नंतर त्याला जॉईंट करायचं आहे. तर इकडे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये सरळ आहे ना ते ठेवून त्याच्यामध्ये मी अस ही ठेवलेलं आहे, म्हणजे आपल्याला पलटी वगैरे करायचं नाही, जसं आहे तसं आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तर चौकोनीमध्ये पूर्ण जे आहे ना ते शिवून घेते आहे. बघा व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप सांगते, काही चुकणार वगैरे नाही, एकदम परफेक्ट मापाचे, एकदम भारी आणि खरंच खूप ट्रेंडिंगमध्ये सुद्धा आहे काठपदरचं, म्हणजे आजकाल खूप ट्रेंड आहे याचा. इकडे तुमच्याकडे खण जर असेल ना, खणचं सुद्धा खूप सुंदर होतं. तर इकडे बघा ब्लाऊज पीस असेल काठपदर साडी तर त्याच्यासुद्धा मस्त होऊ शकतं. तर इकडे बघा छान असं शिवून आपले एक्स्ट्राचे जे धागे होते ते सगळे काढून घेतले आणि जे धागे जे आहेत ते खूप निघतात, आतमध्ये धागे आहेत त्या काटाला, त्याच्यामुळे. तर इकडे दुसरं सुद्धा बघा मी कसं व्हिडिओमध्ये ठेवलेलं आहे तसं तुम्ही बघू शकता.
तर इकडे बघा चौकोनी आकारामध्ये मी शिवून घेते. हे सुद्धा स्टेप बाय स्टेप सांगते, म्हणजे तुमचं मिस्टेक व्हायला नको म्हणून. थोडा होईल व्हिडिओ मोठा होईल पण स्टेप बाय स्टेप सांगते, मिस्टेक व्हायला नको म्हणून. तर इकडे बघा हे सुद्धा चौकोनी आकारामध्ये शिवून घेतलेलं आहे. एक सुद्धा एक्स्ट्राचे सुद्धा धागे मी कट करून घेते आहे. धागे याचे खूप निघतात, ते काट आहेत ना त्याचे खूप धागे आहेत आतल्या साईडला, ते निघतात. त्याच्यासाठी मी काय करणार आहे म्हणून तर त्याला मी अस्तर लावून पलटी करून घेणार आहे. पुढे बघतीलच तुम्ही. तर इकडे बघा छान असं आपलं रेडी झालेलं आहे शिवून आणि खरंच खूप कलरसुद्धा खूप सुंदर आहे, एक नंबर आहे कलर ह्याचा. तर बघा इकडे अस्तर मी कसा ठेवलेला आहे बघा, आपल्याला पलटी मारायचं आहे तर सरळ साईडला जे आपली सरळ बॉर्डरची साईड होती त्याच्या तिथे मी ते त्याच्यावरती ठेवून अस्तर जॉईन करणार आहे. म्हणजे आपल्याला मध्ये जा गेलं पाहिजे ते अस्तर, गोणी जी आहे ती दोघांच्या मध्ये गेली पाहिजे. इकडे बघा एक साईडला शिलाई मारून घेतली, ज्या साईडला काट आहेत त्या साईडला, आणि ती पलटी करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही व्हिडिओमध्ये जर मला नाही व्यवस्थित सांगता आलं तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर तुम्हाला समजतच असेल. तर इकडे बघा दाब शिलाई देऊन झाली. आता आपल्याला जे चार बाकीचे तीन भाग आहेत ते तीन साईड ते आपल्याला शिलाई मारून घ्यायचे आहेत. आणि हे प्लास्टिकची गोणीमुळे ना थोडंसं ना फुगल्यासारखं वगैरे होतो. तर इकडे पुढे मी तुम्हाला सांगेनच. तर इकडे बघा आपल्या सगळ्या साईड शिलाई मारून झालेल्या आहे तिन्ही. आणि आता एक्स्ट्राचं जे आहे ना ते कट करून रेडी करून घ्यायचं आहे. आता दुसरं सुद्धा तुम्हाला दाखवते मी तशाच पद्धतीनं. बघा इकडे सुद्धा बघू शकता, असंच आपल्याला ठेवून घ्यायचं आहे ते. आणि ही प्लॅस्टिकची गोणी घसरते ना म्हणून मी वरच्या साईडला करून घेते, म्हणजे घसरणार नाही याची काळजी आपण घ्यायची. म्हणजे आपल्याला झटपट होईल असं शिवून जास्त वेळ लागणार नाही, तर ती गोणी घसरलं की वाकडी शिलाई जा तिकडे जा, हे त्या गोष्टी होतात. त्यासाठी मी माझ्या माझ्या हिशोबाने घेते, तुमच्या तुमच्या हिशोबाने तुम्ही घ्या. इकडे सुद्धा दाब शिलाई देऊन एक शिलाई मारून झाली मेन. आता आतल्या साईड, आता वरच्या साईडची दाब शिलाई जी आहे ना बॉर्डरच्या साईडची ती द्याय द्यायची आहे. दाब शिलाई देऊन झाली. आता तिन्ही साईड आपल्याला पॅक करून एक्स्ट्राचं जे आहे ना ते कट करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. ह्याच्या मागच्या व्हिडिओला खूप छान तुम्ही प्रतिसाद दिला, असाच मला प्रतिसाद द्या पुढे सुद्धा. मी मस्त मस्त शिवण्याचा प्रयत्न करते. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंटसुद्धा करा. आणि तुम्हाला जे काही नवीन शिकायचं असेल ते सुद्धा मला सांगा, त्याचे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर इकडे बघा अस्तर वगैरे जोडून आपला रेडी झालेला आहे. आणि इकडे मी इस्त्री केली ना, ते आतमध्ये गोणीचं असलं प्लॅस्टिकचं ते थोडंसं असं खेचल्यासारखं झालं, पटकन मी केलं, नाहीतर जास्त म गरम पण नव्हती इस्त्री तरीसुद्धा बघा. तर इकडे बघा ज्या साईडला आपल्या काठ आहेत ना त्या साईडला आपल्याला पाऊण पाऊण इंचाला खुणा करून घ्यायच्या आहेत. बघू शकता व्हिडिओमध्ये, मी इकडे पुढे लिहून दाखवतो तुम्हाला. पाऊण पाऊण साईडला शिलाई आपल्याला हे करायचे आहेत, सॉरी मार्किंग करून घ्यायचे आहे. आणि ते सरळ रेषा आखून घ्यायच्या आहेत आपल्याला, ते नस एक्स्ट्राचं कट करून टाकायचं. तर त्याला पहिलं काय करायचं, शिलाई मारायची आहे. शिलाई मारून नंतर कट करायचं, नंतर ते कसं होतं आतमध्ये गोणी खाली वर होते, नंतर आपल्याला ज्या जोडताना हे ते होतात त्याच्यासाठी. तर इकडे बघा मी चौघांनासुद्धा शिलाई मारून चारही साईडला शिलाई मारून घेते आणि नंतर एक्स्ट्राचं कट करून टाकते. एक्स्ट्राचं जे होतं ते कट करून घेतलं, आपण जे खुणा करून घेतलेल्या पाऊण पाऊण इंचाच्या त्या. तर इकडे बघा आता आपल्याला काय करायचं आहे, ज्या आपले काट आहे त्याच्या खालच्या साईडला आपल्याला दीड दीड इंचाला मार्किंग करून घ्यायचे आहेत आणि चौकोनी असा बॉक्स बनवायचा आहे चारही साईडला, म्हणजे एकाला दोन येतील, दोघा दोघा, तर चारही साईडला आपल्याला ते काय करायचं आहे, दीड दीड इंचाला खून करून घ्यायचे आहेत. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. तिथे इस्त्री केलेलं थोडंसं मी पटकन जराशीच इस्त्री गरम झालेली त्याच्यावरती इस्त्री करते बरोबर पहिल्या स्टार्टलाच हे झालं, खेचून घेतल्यासारखं, तर नशीब जळालं नाही म्हणून बरं झालं, तर तेवढं सगळ्या ह्याचे कपड्याची वाट लागली असती. तर इकडे बघू शकता तुम्ही व्हिडिओला दीड दीड इंचाला मी बरोबर खून करून घेते. तुम्हाला छोट थोडंसं मोठं दोन इंचाचं पाहिजे तो दोन इंचाचं सुद्धा घेऊ शकतात, पण छोटीशी एवढी पण मोठी बॅग नाही आहे त्याच्यामुळे ओके आहे, एवढं ठीक आहे. तर इकडे बघा मी ते कापूनसुद्धा घेते आहे, कट करून घेते आहे. एक्स्ट्राचं जे आहे ना ते कट करून घेते आहे. तर दीड दीड इंचाला आपण ज्या खुणा केल्या त्या ना कट करून घेते आहे. दीड इंच आहेत ना ते कट करून झाले आपले. तर आता इकडे आपल्याला बेल्ट बनवायचा आहे याचा. तर बेल्टला इकडे मी काय केलेलं आहे, दोन्ही साईडला ऑलरेडी पहिलेच फोल्ड करून शिलाई मारून घेतलेलं आहे, जेणेकरून ते नंतर ना ज्यावेळेस आपण लावेल ना पर्सला बॅगला तेव्हा ते जाड व्हायला नको म्हणून आणि ते जाड प फोल्ड करायला नको म्हणून मी काय केलेलं त्याच्या अगोदरच थोडंसं फोल्ड करून घेतलेलं आहे अगोदरच आणि नंतर शिलाई. तर इकडे मी हे तुम्हाला बेल्ट दाखवलेच नाही, तर इकडे मी सोळा सोळा इंचाचे दोन बेल्ट रेडी करून घेतलेले आहेत. तर इकडे बघा एक साईडला पहिलं मी शिलाई मारून घेतलेली आणि याच्यावरती दुसरं ठेवून पुन्हा फोल्ड करून ठेवून ते डबल त्याला त्याच्यावरून एकदा शिलाई मारून घेते आहे. मी पहिलंच ते एक साईडला शिवून घेते, मग काय होतं वाकडं तिकडं होतं, मग ते एवढं खास म्हणजे एवढं हे होत नाही आहे. त्यासाठी मी पहिले एक शिलाई मारते आणि नंतर दुसरा एक फोल्ड करून त्याच्यावरती ठेवून दुसऱ्या अजून शिलाई मारून घेते. तर दोन्ही साईडला मी शिलाई मारून घेतलेलं आहे बघा तो व्हिडिओमध्ये, आणि दोन्ही पण आपले रेडी झालेले आहेत.
बेल्ट. तर एका साईजचे सोळा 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 इंचाचे सोळा सोळा इंचाचे मी रेडी करून घेतलेले आहेत बघा. तुमच्या चॉईसने तुम्ही छोटे मोठे पण ह्याला ओके होतात तेवढे. तर आता इकडे आपल्या बेल्ट साईडला ठेवून देऊ आपण. आणि आता काय करायचं आहे, आपल्याला चेन लावून घ्यायची आहे. तर इकडे बघू शकता व्हिडिओमध्ये चेन मी कशी लावते आहे. आपण पोल्ट ते व पलटी करून घेतलं आहे, उलटून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे ना आपल्याला ते हे करायची डायरेक्ट चेन कपड्याच्या मध्ये ठेवायची आणि शिलाई मारायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असतील. तुम्हाला जर माझं नसेल समजत तर तुम्ही मला व्हिडिओमध्ये नक्कीच दिसल्यानंतर तुम्हाला नक्की समजत असेल मी कशा पद्धतीने ठेवलं. एक साईडला शिलाई मारून झालेलं आहे, आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला ते काय करायचं आहे, ठेवायचं आहे. तर तुमच्याकडे माझ्याकडे अशाच चेन आहेत, तर ह्याच मला ते रनर मला पटकन बसत नाही म्हणून मी ह्या जास्त यूज करते. रनरचं खूप मला इश्यू होतो, माझ्या मुलांकडून मी बसवून घेते ते रनर, मला पटकन जातच नाहीत, त्याच्यामुळे मी ही चेन मला बरी पडते म्हणून हीच वापरते. तर जशी आपल्याला आवडेल तशी आपल्या चॉईसनं ती घेऊ शकतात, असं काही नाही की हे. तर इकडे बघा दोन्ही साईडला आपल्या चेनची शिलाई मारून झालेल्या आहेत. आता आपल्याला लावायचे आहेत बेल्ट. तर इकडे बघा तीन तीन इंचाला मी खून करते आहे, बाहेरून आतल्या साईडला तीन इंचाला खून करून घ्यायचे आहे दोन्ही साईडला. आणि आता आपल्याला बेल्ट लावून घ्यायचं. तर इकडे ऑलरेडी आपण थोडं थोडं फोल्ड करून घेतलं होतं, त्याच्यामुळे बेल्ट फोल्ड करायची गरज नाही आहे. तर अर्धा इंच थोडं अर्धा इंच खाली जाणार आहे मी आणि हे करून घेणार आहे, शिलाई मारून घेणार आहे बेल्टला. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असतील कशा पद्धतीचं मी बेल्ट लावते आहे. तुम्ही बोलतील कशी काय लावते, तर तसं नाही लावणार मी, असं लावणार आहे बेल्ट त्याच्यामुळे. तर बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही अर्धा अर्धा इंचाला मी खून करून घेऊन सॉरी अर्धा इंच खाली बेल्ट लावून त्याच्यावर तुम्ही लॉक करून व्यवस्थित शिलाई मारून घेतलेली आहे. बेल्ट खूप इम्पॉर्टंट असतात, लॉक करणं गरजेचं असतं का तर ते शिलाई वगैरे निघते लगेचच. तर इकडे बघू शकता तुम्ही बेल्ट लावून घेते आहे मी आणि याला व्यवस्थित लॉकसुद्धा करून घेते आणि इकडे डबल शिलाईसुद्धा देऊन घेणार आहे मी. तर दुसरासुद्धा बेल्ट आपण तसंच लावून घ्यायचा आहे झटपट असा. हे सुद्धा अर्धा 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 इंच थोडंसं खाली जायचं आहे आणि त्यालासुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर पहिलं जे जेवढं घेतलं तेवढंच मी घेणार, म्हणजे आपल्याकडून थोडं मग नंतर बेल्ट काय होतं आपण सेम घेतलेले आहेत तर खालीवरती होत होण्याची शक्यता म्हणजे होतातच होतात. तर दोन्ही बेल्ट आपले लावून झालेले आहेत आणि डबल ह्याला शिलाई देऊन दोन्ही साईडला मी डबल शिलाई देऊन घेतलेले आहेत, बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि आपल्याला बॅग उलटी करून घ्यायची आहे. तिकडे तुम्ही एखादं पाऊच वगैरे किंवा आतल्या साईडला एखादा कप्पा म्हणून करू शकता, दोन्ही साईडला केलं तर चालेल, एका साईडला, पण मला नाही करायचं म्हणून मी नाही केला. तुम्हाला जर करायचं असेल तर वरच्या साईडला किंवा आतल्या साईडला तुम्ही करू शकतात. तर इकडे बघा अर्धा इंच मार्जिनने मी शिलाई मारून घेते आहे साईडला, पण उलटं करून बरोबर फोल्ड करून घेतलेलं आहे ते आणि अर्धा इंचला मार्जिन ठेवून शिलाई मारून घेते आहे. दोन्ही साईडला डबल डबल शिलाई मारायची आहे.
तर इकडे थोडंसं इश्यू होतं, जाड चेन जे आहे ना तिथे जाड, त्याच्यामुळे थोडंसं सावकाश करायचं. इकडे बघा दोन्ही साईडला मी अर्धा अर्धा इंचाला खून करून घेतल्या, सॉरी शिलाई मारून घेतल्या डब्बल आणि एक्स्ट्राचं होतं ते कट करून टाकलं. आता खालच्या साईडला सुद्धा आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर ह्या साडीचा एवढा सुंदर कलर होता ना, खूप भारी होता आणि ती नवीनच साडीचा ड्रेस त्यांनी शिवाय दिलेला होता, त्याच्यात राहिलेलं जे होतं ना कापड त्याच्यापासून मी हे बनवलेलं आहे ड्रेस, वन पीस शिवून राहिलेलं होतं त्याच्यापासून. तुमच्याकडे सुद्धा असेल असं तर त्याचासुद्धा असं तुम्ही उपयोग करू शकता. तर इकडे बघा आतल्या साईडला मी पायपिंग करते, ह्याचे खूप धागे निघ निघतील असं मला असा अंदाज आहे, म्हणून मी काय करणार धागे निघू नये म्हणून किंवा नंतर होऊ नये म्हणून आतल्या साईडला अगोदरच्याच अगोदरच मी काय करणार आहे पायपिंग करून घेणार. त्याच्यातनं एक्स्ट्रा राहिलेले जे कपडे आपण अस्तर जे होतं एक्स्ट्रा राहिलेलं साईडला जे होतं त्याच्यापासूनच मी करणार. तुमच्याकडे असेल त्याचं करू शकता तुम्ही, माझ्याकडे एवढंच कापड होतं त्याचंच मी करून घेते आहे. तर इकडे साईडला सुद्धा मी पायपिंग करून घेते आहे. तुम्हाला नसेल करायची तर नका करू, तुमच्या कपड्यावर डिपेंड आहे. माझं कापड असं धागे वगैरे निघणार आहेत सूत वगैरे तर ते निघू नये किंवा नंतर विचित्र दिसू नये, अडकाडकी होऊ नये म्हणून मी लावून घेते. तुम्ही सुद्धा लावून घ्या, नसतील नाही नसेल लावायचं तर नस नाही लावलं तरी चालेल. तर इकडे बघू शकता तुम्ही मार्केटला किंवा आपल्या एखाद्या फंक्शनला जाताना सुद्धा आरामात तुम्ही ही पर्स घेऊन जाऊ शकता. तेवढी सुंदर आणि एवढी फॅन्टॅस्टिक दिसते ही पर्स, फॅन्टॅस्टिक. तर इकडे बघा आता आपल्या सगळं पे दोन्ही साईड तिन्ही साईडला आपल्याला पायपिंग करून झालेलं आहे. जे कोपरे जे आपण दीड दीड इंचाचे कट केले ते सुद्धा मी आता शिलाई मारून त्याला सुद्धा मी पायपिंग करून घेणार आहे. तर बघू शकता. आणि आजकाल खूप ट्रेंड आहे आपल्या काठपदरचा, खणाचा किंवा आपल्याकडे आमच्या गावाला चोळी वगैरे सुद्धा भेटते, त्या चोळीचं सुद्धा खूप छान असं होतं. पण आपल्याकडे ब्लाऊज पीस असतातच काठपदर साडीचे. आपण एखाद्या नाही आवडला किंवा आजकाल कॉन्ट्रॅक्टची फॅशन आहे ना, हे एखादा शिवलं तर त्याचंसुद्धा एवढी क्यूट अशी पर्स रेडी होते, शिवून होते. तर तुम्ही नक्कीच शिवा आणि तुम्हाला जर नक्की आवडला असेल माझा जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंटसुद्धा करा. तर इकडे बघा कोपऱ्याला सुद्धा मी पायपिंग छान अशी करून घेतलेली आहे दोन्ही साईडला. आणि आता आपल्याला पर्स जी आहे ती फुल अँड फायनल आपली रेडी झालेली आहे शिवून, बघू शकता व्हिडिओमध्ये. खरंच खूप भारी झालेले आहे. म्हणजे असं कापड होतं ना थोडं चुरगटलेलं होतं, त्याला थोडी इस्त्री केली ना मी आणि आता फायनल त्याचा लुक तुम्ही बघू शकता. असं वाटणार पण नाही की बघा आपल्या हातामध्येच कला असते. बघा कपडा होता, त्या कपड्याचं एवढं छान आणि एवढं भारी एवढंच तुकड्याचं पासून एवढं सुंदर असं झालेलं आहे पर्स रेडी. तर तुम्ही सुद्धा नक्कीच का नाही शिवणार, नक्कीच शिवणार. तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडले असेल ही पर्स, मला सुद्धा आवडलेलं आहे पर्सनली. तर इकडे बघा अशा पद्धतीची आपली पर्स रेडी झालेली आहे आणि हे जे काटामुळे खूप छान दिसते आहे, उठून दिसते आहे. असे तुमच्याकडे सुद्धा घरात असे पडलेले खूप सारे काठ पदरचे ब्लाऊजच्या साड्याचे किंवा साडी त्याच्यापासून तुम्ही असं आरामात बनवू शकता. खूप छान आणि खूप भारी दिसते.
तर इकडे बघा, आतल्या तुम्ही कप्पा जरी केला असता ना तरी पण छान होऊ शकतो. मी नाही बनवला, मला नाही वाटला म्हणून मी नाही बनवला. तर हा व्हिडिओ इत इथपर्यंत तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल खूप सारे तुमचा धन्यवाद करते मी तुम्हाला. आणि अशाच आपल्या नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल नक्कीच like share like sorry subscribe करून ठेवा आणि नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब कमेंटसुद्धा करा. तर कशी वाटली बॅग मला ही कमेंटमध्ये सुद्धा सांगा. तर चला आपण नवीन एका मस्त अशा व्हिडिओमध्ये भेटू. तर बाय.